डोळ्यांची फडफड किंवा पापण्यांची अनियंत्रित हालचाल तुमच्यापैकी बऱ्याच जणांनी अनुभवली असेल. आता काही लोक याला म्हणतात की काहीतरी खूप चांगलं होणार आहे किंवा काही वाईट होणार आहे असंही मानतात. आता त्याच्यामागचं खरं सायन्स जर पाहायला गेलं ना तर डोळ्यांची जी अनियंत्रित हालचाल आहे तर आपल्यामध्ये कॅल्शियम आणि मॅग्नेशियम ह्या दोन जे काही मायक्रोन्युट्रिएंट आहेत तर हे आपल्या मसलच्या प्रॉपर फंक्शनिंगसाठी गरजेचे असतात. आता याची जर कमतरता निर्माण झाली, कॅल्शियम मॅग्नेशियमची कमतरता निर्माण झाली, पोटॅशियमची कमतरता निर्माण झाली तर मात्र मग बऱ्याच जणांमध्ये हा त्रास जाणवतो. आता कॅल्शियम आणि मॅग्नेशियम हे दोन्हींची पण पूर्तता करण्यासाठी तुमच्या आहारामध्ये तुम्ही दूध, दुधाच्या पदार्थांचं सेवन तुम्ही करू शकता. दुसरी महत्त्वाची गोष्ट, हिरव्या पालेभाज्यांमध्ये कॅल्शियम आणि मॅग्नेशियम असतं. तिसरी महत्त्वाची गोष्ट, पालक आहे, तीळ आहे, यामध्ये कॅल्शियम मॅग्नेशियमचं प्रमाण व्यवस्थित आहे. आता या व्यतिरिक्तच कॅल्शियमच्या ॲब्सॉर्प्शनसाठी, शरीरामध्ये कॅल्शियम शोषलं जाण्यासाठी व्हिटॅमिन डीची पण गरज असते. व्हिटॅमिन डीसाठी तुम्ही रोजचा सूर्यप्रकाश घेऊ शकता. खूपच कमतरता असेल तर तुम्ही तुमच्या जवळच्या डॉक्टरांकडून सप्लिमेंटसुद्धा घेऊ शकता. परंतु जर डोळा फडफडणं जर असेल तर ही पोषक द्रव्यांची कमतरता नक्कीच एक महत्त्वाचा रोल प्ले करते. त्या व्यतिरिक्त तुम्ही जर रात्री व्यवस्थित शांत झोपत नसाल, ओव्हरस्ट्रेन होत असेल डोळ्यांचं किंवा डोळ्यांमध्ये खूप कोरडेपणा असेल किंवा कॅफिनचं पण खूप जास्त सेवन तुम्ही करत असाल तर ही सुद्धा एक कारण आहेत. परंतु कॅल्शियम, मॅग्नेशियम आणि पोटॅशियम याची पूर्तता करून बघा, नक्की फायदा होईल. धन्यवाद.